पुढची बातमी बघूया. शहीदांच्या कार्यक्रमामधला नाराजी नाट्याचा पहिला अंक झाल्याच्या नंतर राजभवनावरती याच नाराजी नाट्याचा दुसरा अंक बघायला मिळालाय. झालंय असं की आज शिंदेंनी रीतसर आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा राज्यपालांकडे सोपवला. त्याआधी हे तिन्ही नेते स्वतंत्रपणे राजभवनावरती पोहोचले. शेवटी eknath shinde आले. तेव्हा आधीच राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्यासमोर Ajit Pawar आणि Devendra Fadnavis हे बसले होते. मुख्यमंत्री तिथे पोहोचल्यानंतर अजित पवारांच्या बाजूला बसत होते, पण Ajit Pawar स्वतः उठले आणि त्यांनी एकनाथ शिंदेंना फडणवीसांच्या शेजारी बसण्यासाठी जागा करून दिली.
बोल बोल, आलो का बघ.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.